मंगळवेढा-पंढरपूर पालखी मार्गावर एसटी बस आणि पिकअप यांच्यात झालेल्या धडकेत पिकअप चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर एसटीतील 6 शाळकरी विद्यार्थीसह चालक किरकोळ जखमी झाला आहे. हा अपघात सकाळी 7च्या दरम्यान घडला. मंगळवेढा आगाराची बस क्रमांक MH 14 BT 4427 Gunjegaon Mangalvedha ही एसटी बस गुंजेगाववरून शाळकरी मुलासमवेत मंगळवेढ्याकडे येत असताना पंढरपूर रोडवरील सुगरणी हॉटेलजवळील पेट्रोल पंपासमोर आली. मंगळवेढ्याकडून आलेल्या भरधाव वेगातील पिकअप चालकाचा झोपेच्या भरात त्याने थेट एसटी बसला धडक दिली. त्या धडकेत एसटीच्या समोरच्या बाजूचं नुकसान झालं असून एसटीचा चालक किरकोळ जखमी असून 6 शाळकरी विद्यार्थी देखील किरकोळ जखमी झाले. पिकअप चालकाचा जागीच मृत्यू झाला असून त्याची ओळख अद्याप पटली नाही. मंगळवेढा आगाराचे आगार व्यवस्थापक संजय भोसले तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहे. जखमींना मंगळवेढा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सध्या ग्रामीण रुग्णालयात जखमींच्या उपचारासाठी लक्ष घालत असून सध्या या मार्गावर वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याचं काम पोलीस प्रशासन करत आहे. पंढरपूर मंगळवेढा हा महामार्ग अलीकडच्या काळात अपघाताचा महामार्ग बनला आहे. वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे रस्त्याच्या मध्ये दुभाजक निर्माण करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. परंतु शासन या प्रश्नात कधी लक्ष घालणार का, आणखीन किती बळीची वाट बघणार, हा प्रश्न सध्या नागरिकांमधून विचारला जातोय.